अद्ययावत साऊंड सिस्टमसह सोलापूरकरांच्या कला रसिकांसाठी हुतात्मा स्मृती मंदिर सज्ज. सोलापूरचे सांस्कृतिक वैभव असणारे हुतात्मा स्मृती मंदिर येथे आज सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये खर्च करून अद्ययावत साऊंड सिस्टम बसवण्यात आले. त्याचं उद्घाटन आज हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत मॅडम, सहाय्यक नगर रचना संचालक संभाजी कांबळे, मुख्य लेखापाल रत्नराज जेवळीकर, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, स्नेहल चपळगावकर, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, उपअभियंता महादेव इंगळे, राहुल जगताप, निखिल यादव, बोस कंपनीचे अनिल गिरिमाजी, हुतात्मा स्मृती मंदिर व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, कल्याणी बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील मध्यवर्ती भागातील नाट्यगृह हुतात्मा स्मृती मंदिर हे कलावंतांचं जिव्हाळ्याचं स्थान असून या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून साऊंड सिस्टम ही बदलली नव्हती. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या पुढाकाराने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे संपूर्ण साऊंड सिस्टमची नूतनीकरण करण्यात आले. त्यामध्ये बोस कंपनीची ध्वनी यंत्रणा ठेकेदार युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी कोल्हापूर यांच्यामार्फत बसवण्यात आले. सदर कामाकरता एक पूर्णांक चाळीस कोटी खर्च करण्यात आलाय. अद्ययावत सुविधा यामध्ये उपलब्ध करून देण्यात आले. आज महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी त्यांची ध्वनी यंत्राची तपासणी केली. तसेच यावेळी साऊंड सिस्टम बद्दल असलेल्या त्रुटीबद्दल मक्तेदार यांना आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या. तसेच सोलापूर मनपाच्या कर्मचारी यांना सदरच्या अद्ययावत सिस्टमचं योग्य प्रशिक्षण घेण्याच्या सूचना सुद्धा केल्यात. या अद्ययावत साऊंड सिस्टम बद्दल शहरातील कला रसिक प्रेमिकांना या अद्ययावत साऊंड सिस्टम बद्दल शहरातील कला रसिक प्रेमींना एक चांगलीच पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.